नमो नमः छात्राः. बघा, तुम्हाला आठवत असेल, तुम्हाला मी याच्या आधी तदनुसार चालणारं एक सर्वनाम, अजून एक सर्वनाम पाठ करण्यासाठी दिलं होतं. खरं तर पाठांतर म्हणता नाही येणार त्याला, कारण तदनुसारच आहे ते आणि तद शब्द तुमचा पाठ आहे म्हटल्यानंतर किम तुम्ही त्याच्यानुसार एकदा म्हटलं तरी लक्षात आलं असेल, इतका सोपा तो निश्चितपणे आहे. तर पुल्लिंगी आणि नपुसकलिंगी किम सर्वनाम तुमचं झाल्यानंतर आता आपल्याला स्त्रीलिंगी सर्वनाम किम पाहायचं आहे आणि त्याच्यासाठी इथे तुम्हाला मी इथे तद स्त्रीलिंगी सर्वनाम आधी म्हणून दाखवते, आपण ते रिवाईज करूयात आणि त्याच्यानुसार किम प्रश्नार्थक स्त्रीलिंगी सर्वनाम बघूयात. बघा, अहम पठामी, अनुपठंतु न अनुपठंतु, मम मया सहितम एव पठंतु. सा ते ताः प्रथमा, तां ते ताः द्वितीया, तया ताभ्यां ताभ्यः तृतीया, तस्यै ताभ्यां ताभ्यः चतुर्थी, तस्याः ताभ्यां ताभ्यः पंचमी, तस्याः तयोः तासां षष्ठी, तस्यां तयोः तासु सप्तमी. आठवला? आता यावर आधारित प्रश्नार्थक सर्वनाम जे आपण पाठ करायला सुरुवात केली आहे किम, तर त्या किम या प्रश्नार्थक सर्वनामाचं स्त्रीलिंगी रूप आपण आता म्हणणार आहोत. बघा, इथे प्रथमेचं रूप दिलेलं आहे, का के काहा प्रथमा, आणि त्याच्यानंतर द्वितीया ते सम सप्तमीपर्यंत याच्यानुसार आहे. बघा, आधी नुसतं ऐका, केवलम शृणोतु, मा गायंतु मा पठंतु, केवलम शृणोतु. का के काहा प्रथमा, पुन्हा एकदा, का के काहा प्रथमा, काम के काहा द्वितीया, कया काभ्यां काभ्यः तृतीया, कस्यै काभ्यां काभ्यः चतुर्थी, कस्याः काभ्यां काभ्यः पंचमी, कस्याः कयोः कासां षष्ठी, कस्यां कयोः कासु सप्तमी. आलं लक्षात? त काढायचा आणि क घालायचा आहे. तस्यां कस्यां, तस्याः कस्याः, तयोः कयोः. मग आता सगळा म्हणूयात एकदा. बघा, मया सहितं पठंतु.
का के काहा प्रथमा, काम के काहा द्वितीया, कया काभ्याम काभ्यः तृतीया, कस्यै काभ्याम काभ्यः चतुर्थी, कस्याः काभ्याम काभ्यः पंचमी, कस्याः कयोः कासां षष्ठी, कस्यां कयोः कासु सप्तमी. आलं लक्षात? हा सुद्धा तुमच्या व्याकरणाच्या वहीमध्ये लिहा एकदा, म्हणजे मग हाताखालनं जाईल आणि तो तुमच्या लक्षात राहील. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, या वर्षी या सत द्वितीय सत्राचा एक नवीन शब्द तुम्हाला मी आता सांगणार आहे. हा शब्द आहे इकारांतम पुल्लिंग नाम कवी. आत्तापर्यंत आपण देव अकारांत पुल्लिंगी, माला आकारांत स्त्रीलिंगी आणि वन अकारांत नपुसकलिंगी असे आपण अकारांत आणि आकारांत शब्द शिकलोत. आता आपल्याला पुढचा स्वर घ्यायचा ई, अ आ ई. त्यामुळे आपण आता इकारांत, कोणता इकारांत शब्द शिकणार आहोत शिकणार आहोत. मग आता बघा तुम्ही कवी म्हटल्यानंतर तो कवी, म्हणून हा आहे इकारांत. येते लक्षात? आता मी तुम्हाला आधी इकारांत समजावून सांगते आणि मग आपण पाठांतराकडे वळूयात. बघा आता हा जो आहे ई, हा ई ऱ्हस्व आहे आणि हा जो ई आहे हा दीर्घ ई आहे. येते लक्षात? त्यामुळे म्हणताना ऱ्हस्व इकारांत म्हणायचं आणि दीर्घ इकारांत म्हणायचं. नुसतं जर तुम्ही इकारांत म्हणाल तर आपल्याला ई कोणता आहे तो कळणार नाही. त्यामुळं अशी पद्धत आहे की ऱ्हस्व इकारांत पुल्लिंगी शब्द, दीर्घ इकारांत स्त्रीलिंगी शब्द असा शब्द म्हटला जातो. त्यामुळं परत एकदा सांगते तुम्हाला, हा जो पहिल्या वेलांटीचा ई असतो हा ई असतो ऱ्हस्व इकारांत आणि हा दुसऱ्या वेलांटीचा ई जो असतो हा असतो दीर्घ इकारांत. त्यामुळे ऱ्हस्व ई दीर्घ ई, ऱ्हस्व ई दीर्घ ई, आलं लक्षात? या पद्धतीने. तर बघा आता हा जो ऱ्हस्व इकारांत आहे हा कवी शब्द, हा कवी शब्द आहे पुल्लिंगी, तो कवी. तोच जर तुम्ही मती शब्द घ्याल तर ती मती म्हणजे बुद्धी, येतं लक्षात? पण ही आहे स्त्रीलिंगी, कवी आहे पुल्लिंगी, क मती आहे स्त्रीलिंगी. तोच जर तुम्ही हा शब्द म्हणाल वारी, तर वारी शब्द इकारांतच आहे, पहिलीच वेलांटी दिसते, ऱ्हस्व इकारांतच आहे, पण हा शब्द आहे नपुसकलिंगी. कोणता? नपुसकलिंगी. त्यामुळं इकारांत पुल्लिंगी, सॉरी ऱ्हस्व इकारांत पुल्लिंगी, ऱ्हस्व इकारांत स्त्रीलिंगी, ऱ्हस्व इकारांत नपुसकलिंगी असे शब्द लिंगानुसार वेगळे वेगळे असणार आहेत. येते लक्षात? सुरुवात आपण करणार आहोत ती आहे ऱ्हस्व इकारांत पुल्लिंगी नाम कवी.
कळालं? आता हा जो वर्णविग्रह आहे हा वर्णविग्रह तुम्हाला याच्या आधी खूपदा सांगितलेला आहे प्रथम सत्राच्या वेळेस. बघा, हलंत क अधिक अ, हलंत व अधिक ई, समजतोय तुम्हाला? त्याच्यामुळं यामध्ये तुम्ही आता परीक्षेला हा प्रश्न टाकला होता ना, म्हणून परत एकदा फक्त आठवण करते. तुम्ही जर असं लिहाल तर हा वर्णविग्रह चुकीचा झाला. इथं तुम्हाला हलंत पाहिजे, हे काय पाहिजे? हलंत, म्हणजे पाय मोडलेला पाहिजे त्याचा. हलंत क अधिक अ तेव्हाच त्याचा क होतो. तो जर असा क अधिक अ असेल ना तर तो का होतो हे लक्षात ठेवा. कळालं? तर त्याच्यामुळं हलंत पाय मोडणं गरजेचं असतं. पाय मोडलं नाही तर ती चूक असेल. कळालं? तर मग आता हा जो कवी शब्द आहे हा कवी शब्द युष्माकं पुस्तके पृष्ठ क्रमांक त्रिपंचाशत असते. त्रिपंचाशत म्हणजे त्रेपन्न आहे. तर ते पुस्तक काढून सुद्धा तुम्ही बघू शकताय, म्हणजे मग तुम्हाला वाचायला आणि बघायला सोपं जाईल. बघा, प्रथमम अहम पठामी, केवलम पठामी, शृणोतु, केवलम शृणोतु. कळालं का? काहीच म्हणायचं नाही, नुसतं ऐकायचं, निरीक्षण करायचंय. पहा, कविः कवी कवयः प्रथमा, कविं कवी कवीन द्वितीया, कविना कविभ्यां कविभिः तृतीया, कवये कविभ्यां कविभ्यः चतुर्थी, कवेः कविभ्यां कविभ्यः पंचमी, कवेः कव्योः कवीनां षष्ठी, कवौ कव्योः कविषु सप्तमी, हे कवे हे कवी हे कवयः संबोधनम. लक्षात आलाय तुमच्या? मुळात कवी हा पहिल्या वेलांटीचा शब्द आहे, ऱ्हस्वईकारांत. परंतु मी आता म्हणत असताना तुम्ही हे ऑब्झर्व करा की वेलांटी दुसरी कुठं कुठं आहे. हं? बघा, कविः कवी कवयः प्रथमा, कविं कवी कवीन द्वितीया, कविना कविभ्यां कविभिः तृतीया, कवये कविभ्यां कविभ्यः चतुर्थी, कवेः कविभ्यां कविभ्यः पंचमी, कवेः कव्योः कवीनां षष्ठी, कवौ कव्योः कवीषु सप्तमी. हे कवे हे कवी हे कवयः संबोधनम. किती ठिकाणी आहे दीर्घ? एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे बघा की वेलांटी जरी पहिली असेल कवी शब्दाला तरी या पाच ठिकाणांचा उपयोग करताना वेलांटी दुसरी असते आणि ती तशीच द्यायची. ती तशी दिली नाही तर ती चूक असते शुद्ध लेखनाची. आलं लक्षात? तर बघा, म्हणजे कवींचा राजा असं जर मला म्हणायचं झालं तर कवींचा म्हणताना मी कवीनाम लिहिताना तो शब्द मी कवीनाम वेलांटी जर पहिली लिहिली तर ती चुकेल. मला ती वेलांटी दुसरीच लिहावी लागेल, कवीनाम नृपः. येते लक्षात? या पद्धतीने. हम्म? तर मग आता मी म्हणतीये अहम गायामी अनुगायंतु. कविः कवी कवयः प्रथमा, कवीं कवी कवीं द्वितीया. आता बघा हा, याच्यामध्ये कवीं द्वितीया न हलंत आहे आणि कवीना हम्म वेला काना आहे तिथे. हम्म कविना कविभ्याम कविभिः तृतीया, कवये कविभ्याम कविभ्यः चतुर्थी, कवेः कविभ्याम कविभ्यः पंचमी, कवेः कव्योः कवीनां षष्ठी, कवौ कव्योः कवीषु सप्तमी. हे कवे हे कवी हे कवयः संबोधनम. तुमच्या आता हेही लक्षात येईल पहा की बिही तृतीयेचा बिही माला बिही तृतीयेचा प्रत्यय पहा, भ्यः भ्यः चतुर्थी पंचमीचा प्रत्ययाच्या आधी आपण शिकलोत माला भ्यः देवेभ्यः देवेभ्यः वनेभ्यः. त्यानंतर इथे पण नाम प्रत्यय आहे, शू प्रत्यय आहे, देवेशु मालासू. त्यानंतर तेषु, इथं भ्याम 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 सारखेच प्रत्यय तृतीया चतुर्थी पंचमी द्विवचन. त्यामुळे हे सारखे पण आहे हे लक्षात घ्या, म्हणजे मग सोपं जाईल अजून. आलं लक्षात? तर हा कवी शब्द लिहायचा आपल्या वर्गाच्या वहीमध्ये आणि पाठ करण्यापूर्वी एकदा लिहा, पाठ झाल्यानंतर एकदा लिहा. दिलाय शब्द हा तर साधारणपणे तीन एक दिवसांमध्ये शब्द पाठ झाला पाहिजे. पुढचा व्हिडिओ येईल तुम्हाला, तोपर्यंत हा पाठ करा, कारण अभ्यास येत राहतो आणि तुम्ही जर वेळेवर नाही पूर्ण केला तर मग तो साचतो. त्यामुळे तीन दिवस दिले तुम्हाला पाठांतराला, तीन दिवसात हा शब्द पाठ करायचा. मग आता कवीनुसार चालणारे शब्द कोणते तिथे दिले पहा.
मुनी, ऋषी, रवी, हरी, पाणी, यती, मारुती, भूपती, कपी, अली, गिरी, अरी, वन्नी, मनी असे भरपूर सारे शब्द तिथे काही उदाहरण म्हणून दिलेले आहेत. याच्यातले अनेक तुम्हाला आता अभ्यासातनं हळूहळू पुढे तुम्ही शिकाल आणि याचा अभ्यास अधिकाधिक होईल. आलं लक्षात? तर हे जे शब्द आहेत ना, हे सगळे शब्द तुम्ही व्यवस्थितपणे पाठ करा. याचा उपयोग तुम्हाला नववी आणि दहावीला अधिक होणार आहे. तर कारण हा पाया आहे, याच्यावर तुम्हाला पुढचे सगळा अभ्यास शिकायचा आहे. त्यामुळे तुम्हाला या सगळ्यासाठी शुभेच्छा. मस्त पाठ करा. आपण जेव्हा आपलं शंका समाधानाचं सत्र असतं तर तेव्हा आपण म्हणून घेऊयात तुमच्याकडनं हा शब्द. तर छान अभ्यास करा, मस्त राहा. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभम भवतु.